आम्ही चिरा मागवला आहे. ही बघा चिऱ्याची गाडी आली आहे. नमस्कार मित्रांनो, the royal brothers या माझ्या चॅनलवरती तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, माझ्या घराचं जरा थोडंफार काम करायचं आहे, मग त्यासाठी मी ना हा दगड मागवला आहे, म्हणजे याला चिरा म्हणतात. हे कोकणामध्ये या चिऱ्याचेच घरकाम म्हणजे बांधकाम असं होतात घरांची. मग त्यासाठी मी हा चिरा मागवला आहे. हे बघा, ही मोठी गाडी आहे आणि यामध्ये मी चिरा मागवला आहे. आणि या चिरे उतरवण्यासाठी हे दोन आपले कामगार आहेत. हे बघा, हे दिवसातून आपल्या 3-4 गाड्या तरी रिकाम्या करतात. भाऊ, तुमचं नाव काय हो?
पंडित.
पंडित.
हो.
आणि भाऊ, तुमचं नाव काय हो?
संजय गावडे.
संजय गावडे. हे बघा, हे आपले मराठीच आहेत आणि हे कोकणामध्ये काम करतात. बघा, हे बघा, ही पूर्ण गाडी आता यांनी रिकामी केला आणि म्हणजे 2 तास झाले, म्हणजे 2 तासामध्ये एक गाडी रिकामी केली तर दिवसातून असे 3-4 गाड्या ह्या रिकामी करतात. आणि तुम्ही म्हणता की कोकणामध्ये काय काम नाही. हे 4-5 तास काम करायचं आणि बाकीच्या वेळेमध्ये आपण आराम करू शकतो. मग तुम्ही कसं काय म्हणता की कोकणात काम नाही? बघा, भरपूर सारी कामं आहेत केली तर, आहे ना. आता यांच्याकडे आम्ही आमच्या चिऱ्यांची ऑर्डर दिलेली की भाऊ आम्हाला एक गाडी चिरा हवाय. आता हे जे गाडी आणला आणि हे मालक आहे त्यांचे.
नमस्कार, मी सुदेश चव्हाण चोरवणे, माजी सरपंच.
हा हा
या मिनलताई शिंदेनी आमच्याकडे चिऱ्याची मागणी केली त्यांच्या घराच्या कामासाठी आणि आम्ही तो 300 चिरा घेऊन त्यांच्या घरापर्यंत आलेलो आहोत.
हा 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 हा
आणि आम्हालाही खूप छान वाटलं की ते व्हिडिओ बनवत आहेत की नवयुवक सुशिक्षित बेरोजगार आपल्या गावात राहून काहीतरी आपल्या गावाचं हित बघण्यासाठी ते गावात उद्योग व्यवसाय करतायत.
हो
आणि ताईंचा असा आदर्श आम्हाला घेण्यासारखा आहे. आणि त्यांच्या या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि शेअरही करा, जेणेकरून नव तरुण जे आहेत त्यांना प्रोत्साहन भेटेल आणि अशीच आम्ही त्याच्याकडून अपेक्षा करू.
हा हो हो. नाहीतर बघा, आता हे सुद्धा एवढे जवान आहेत आणि पण हे म्हणतात की मला कोकणाशिवाय कुठेही आवडत नाही आणि कोकणात राहून त्यांनी स्वतःचा आपला व्यवसाय सुरू केलाय. आता ह्या अशा यांच्याकडे 4 गाड्या आहेत आणि 4 गाड्या एक गाडी स्वतः चालवतात आणि बाकीच्या गाड्यांवरती असं म्हणजे ड्रायव्हर वगैरे ठेवून त्यांचा स्वतःचा व्यवसाय ते सुरू ठेवतात. भले पावसाळ्यामध्ये 4 महिने त्यांना म्हणजे काम नसतं, पण 4 महिने काम नसतं ते त्यांचा शेतीमध्ये सर्व वेळ त्यांचा निघून जातो. म्हणजे कोकणात राहून सुद्धा हे भाऊ चांगली शेती वगैरे करून स्वतःचा व्यवसाय करून मस्त आपला कुटुंब सांभाळतात. मग आणखीन तुम्हाला काय हवंय बघा. आणि हे चिरा बघा, हे चिऱ्याची खाण आहे त्यांची. आणि तुम्हाला दिसत असेल का एवढा यांचा कमी वयामध्ये एवढं सारं यांनी केलेलं आहे, म्हणजे हे कौतुकाचंच आहे की नाही सांगा मला.
आम्ही उत्तम दर्जाचा चिरा आणि विश्वासाने देतो.
हा.
स्वराज सप्लायर चोरवणे या नावाने आम्ही व्यवसायाचं नाव ठेवलं आहे आणि या नावावरच आम्ही व्यवसाय करतो आणि ग्राहकांचं हित हेच आमचा आदर्श असं धरून आम्ही धंदा करतो.
हा. अच्छा. हा.
नमस्कार.
बघा किती किती छान, खूप छान माहिती दिली आहे भाऊ तुम्ही आम्हाला. म्हणजे हे आजकालच्या म्हणजे तरुण पिढीसाठी एक म्हणजे आव्हान आहे की बाबा तुम्ही पण असं म्हणजे हिंमत हरू नका, तुम्ही पण आपल्या कोकणामध्ये काहीतरी येऊन करा. कोकणामध्ये कामधंदा नाही असं सोडून तुम्ही शहरात जाऊन कायमचं बसू नका. कोकणाकडे पण लक्ष द्या, बस आपलं दुसरं काय म्हणणं नाही. कोकणला मात्र विसरू नका.
जर आपल्याला कोकण वाचवायचं असेल, परप्रांतीयांची घुसखोरी थांबवायची असेल तर त्यांना विरोध करायचा नाही.
हा.
त्यांचं जे काम आहे ते काम आपण आपलं काम समजून केलं पाहिजे, म्हणजे परप्रांतीय आपल्या इथे येणार नाही आणि आपला रोजगार आपल्यासाठीच राहील.
हा.
दुसऱ्याला विरोध केला म्हणजे आपण मोठे होतो असा नाही. आपली रेष त्याची रेष उंच आहे ही जर कमी करायची असेल तर आपली रेष कष्टाने वाढवली पाहिजे, म्हणजेच आपण यशाच्या शिखरावर जाऊ शकतो.
आपला हो, आपली कोकणामधली जागा घेण्यासाठी खूप म्हणजे असं येतील तुम्हाला किती लालच देतील, पण आपण काय त्यांना द्यायचं नाही.
नाही मॅडम काय आहे, कोकणामध्ये आपल्या एक समस्या आहे, परप्रांतीय जर जागा घेत असतील तर तो दोष त्यांचा नाही, तो दोष आपला आहे.
आपला आहे, बरोबर बरोबर.
आपल्या जागेपर्यंत जाण्यासाठी एक किमान 15 ते 20 फुटाचा रस्ता आपण गावकरी शेजारी या सर्वांनी बसून तो रस्ता प्रस्तावित केला पाहिजे. आपल्या जागेत वाडी वडिलांनी घेऊन ठेवलेली जागा कमीत कमी आज 50 वर्ष झालेली आहेत आणि आपण ती जागा आजही पाहिलेली नाही.
हा.
जर पाहायची असेल तर आपण ते रस्ते केले पाहिजेत आणि रस्ते केल्याच्या नंतर आपल्या जागा बागांसाठी डेव्हलप आपण करू शकतो, म्हणजेच आपल्या जागा विचार म्हणजे विकण्याचे विचार आपल्या मनातून जाऊ शकतात.
जाऊ शकतात. आणि आपल्या जागेमध्ये आपण खूप सारी झाडांचा म्हणजे लागवड करून त्याचा व्यवसाय एकदम छानपणे आपण करू शकतो. म्हणजे जे बाहेरगावी आपल्या पेट्या भरून जातात हापूस आंबे, काजू वगैरे, ते आपण स्वतः बिझनेस करू शकतो, आहे ना भाऊ?
कोकणचा जो मेवा आहे तो टिकवण्याचं काम आपण केलं तर आपण कोकण टिकवतो.
हा. आपण केलं पाहिजे.
मच्छीमार असेल, आपल्याकडे आंबा असेल, काजू असेल, नारळी असेल, कोकरे असतील किंवा कोकम असेल, उत्तम दर्जाचं कोकण हे याच सर्व गोष्टींवर अवलंबून आहे.
हा.
आणि याची प्रत्येक माणसाने आपल्या कंपाऊंडमध्ये 10-10 झाडं असतील एवढं जरी ठेवलं तरी आपलं कोकण 100% वाचू शकतो.
हा.
आणि कोकणामध्ये विशेष म्हणजे मॅडम सांगायचं झालं तर आपल्याकडे हंगामाला येणारे फळं जसं करवंद असतील, नारळ असतील, आंबे असतील किंवा अन्य काही विलायती काजू असतील, ओऊल असेल, आटके असेल, फणस असेल, जी जी फळं ज्या ज्या हंगामानुसार तुम्ही जर खाल्लात तर आजारपण मुक्त तुम्ही जीवन जगू शकता.
हा, बरोबर बरोबर. हा. फणस, आंबा. हो, बरोबर बरोबर.
एवढंच मी कोकणवासियांना आणि महाराष्ट्रवासियांना सांगू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, खूप छान माहिती दिली भाऊ, खूप खूप धन्यवाद.
ही या भाऊंची गाडी आहे, हे गाडीचा नंबर आहे. आणि हे बघा, श्री भैरी भवानी प्रसन्न. आणि यांचं नाव तर यांनी स्वतःहून व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, सुदेश चव्हाण चोरवणे. यांचा फोन नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. जर तुम्हाला पण घर बांधकाम करायचं असेल तर तुम्ही यांच्याकडून दगड, वालू असं सर्व म्हणजे माल तुम्ही मागून आपलं घर चांगलं मस्त बनवू शकता. कारण का यांचे दगडांची जो चिरा आहे, हा दगड, याची साईज पण खूप मोठी आहे आणि खूप छान आहे. बघा चिरा तुटलेला फुटलेला नाही आहे. बघा, आता मी 300 चिरा मागवलाय, पण त्यामध्ये एक सुद्धा बाजूला त्यांनी काढलेला नाही आहे चिरा, सर्व अख्खा चिरा आहे. ओ, हे जे गाडीतून आता चिरा उतरवतात ना, ते सर्व चांगला आहे ना चिरा? मस्त आहे ना, तुटलेला फुटलेला नाही ना? म्हणजे जे आम्ही मागे जे चिरा मागवला होता तुम्हाला दिसत असेल, हे बघा मी बाउंड्रीवरती चिरा बाजूला ठेवलेला आहे. तो त्या गाडीमध्ये ना आम्हाला कमसे कम तरी 200, तेव्हा आम्ही 200 चिरा मागवला होता आणि 200 चिऱ्यामध्ये कमीत कमी तरी आम्हाला ना 35-40 चिरा असा तुटका मिळाला. तसं आता यांच्याकडे मी 300 चिरा मागवलाय, पण याच्यामध्ये एक पण चिरा आपल्याला तुटलेला मिळाला नाही ना हो? अच्छा ठीक आहे. म्हणून साठी आता मी वालू आणि चिरा दोन्ही यांच्याकडनंच मागवणार आहे. ही बघा, हे यांच्या गाडीचं सुद्धा नाव याच्यावरती लिहिलेलं आहे, स्वराज बिल्डिंग मटेरियल सप्लायज. बघा, हे बघा, तुम्हाला जर कधी पण जर तुम्ही कोकणात राहता आहे तर तुम्हाला माल जर कधी मागवायचा असेल घर कामासाठी तर तुम्ही यांच्याकडनं बेलक्ष मागवा बिंदास. गाडी आमची आता चिऱ्याची पूर्ण खाली केला नी, आता त्यांची जाण्याची तयारी आहे.
काय रे?
कडी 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 तिकडची पुढे
कडी हाय, बरोबर आहे.
बघा, चिरा, वालू, डंपर, खडी मिळेल. हे बघा, सुदेश चव्हाण. हे बघा, याच्यावर फोन नंबर सुद्धा आहे. म्हणजे मला तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फोन नंबर देण्याची गरज नाही. हे बघा, यावरती फोन नंबर आहे. तुम्हाला दाखवते, ते भाऊ जरा वर गाडीत चढतात आहे, तुम्हाला जवळूनच दाखवते मित्रांनो. हे बघा, यावरती फोन नंबर लिहिलेला आहे. हे बघा फोन नंबर, या फोनवरती, हे फोन नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आमची चिऱ्याची गाडी आली होती. आता ती गाडी चिरे खाली करून गेली आणि ते गाडीवाले भाऊ जे होते ज्यांनी आमचा चिरा आणला त्यांनी कोकणच्या विषयी किती खूप छान माहिती दिली आहे की नाही आजकालच्या तरुण पिढीसाठी. आणि मला पण ते पटलं. आता तुम्हाला पण ते पटतंय की नाही ते काय मला ठाऊक नाही, पण ते जे म्हणाले ते एकदम योग्यच म्हणाले. कारण का आजकाल मोठे मोठे बिल्डर येऊन कोकणामध्ये आपल्याला लालच देतात आणि आपली शेती भातीची जागा विकत घेतात, तिथे मोठमोठ्या बिल्डिंगी बांधतात.
तुम्ही एक विचार करा, ती लोक बिल्डिंग बांधतात पण कधी शाळा बांधली आहे का त्यांनी? कधी कॉलेज बांधलंय का? नाही. कारण का त्यांना ठाऊक आहे की जर जागा आम्ही घेऊन इथे शाळा कॉलेज बांधल्या तर इथली मुलं शहरामध्ये शिकायला जाणार नाही, शहरामध्ये कामाला जाणार नाही. म्हणजे ती लोक जर शहरात गेले नाही शिकायला कामाला तर आम्हाला ही जागा मिळणार नाही. आज ना उद्या ती लोक लालच दाखवून आपली ही सगळी कोकणची जागा आपल्याकडून घेणारच, आपल्याला लालच दाखवून. म्हणून साठी मी म्हणते असं की आपली जागा शक्यतो आपला कोकण दुसऱ्यांच्या हातात तुम्ही देऊ नका. जे तुम्ही बाहेर जाऊन शहरामध्ये जाऊन जी 12 तास 14 तास जे 10 तास ड्युटी करता 15-20 हजारामध्ये, तेच आपल्या कोकणच्या जागेमध्ये जी आपल्यासाठी आई वडिलांनी जपून ठेवलेली आहे जागा आणि याच्या पुढे आपल्याला जपून ठेवायची आहे आपल्या मुलाबाळांसाठी, मग त्या जागेमध्ये तुम्ही कसा कष्ट करा. तिकडे मुंबईला शहरामध्ये 12 तास करता तर इकडे 8 तास करा, 4 तास 5 तास करा आणि आपली शेती करा. आपल्या जागेमध्ये मोठी होणारी झाडं लावा, फळ झाडं, आणि 4-5 वर्षातच बघा तुम्हाला असं त्याचं पीक मिळेल का तुमच्यासारखा श्रीमंत कोणीच नसणार. ह्याकडे तुम्ही लक्ष द्या. कारण का मला असं सांगतात की कोकणामध्ये म्हणजे भरपूर सारे कमेंट येतात, कोकणामध्ये नोकऱ्या नाही, शिक्षण नाही. अहो जर कोकणात कोण मुलं शिकणारच नाही तर कोकणातल्या शाळा कशा चालणार, कशा सुरू राहणार त्या? आता कोकणातल्या शाळा बंद होत निघाल्या आहेत आणि शहरामध्ये नवीन नवीन शाळा बांधल्या जातात आणि आपल्या मनाप्रमाणे हवी तशी आपल्याकडून फी घेतात, 2 लाख 2.5 लाख वर्षाची, आणि त्याशिवाय दर महिन्याला त्यांचं काय ना काय असतंच. मग तीच जर शाळा, ती जी मुलं आपले कोकणामध्ये शिकली तर आपल्या कोकणातल्या शाळा सुरू राहतील आणि आपला कोकणाचा म्हणजे चांगला विकास होईल, म्हणजे की भरपूर आपल्या कोकणामध्ये माणसं घरं भरपूर राहतील. आता तुम्हाला मी सांगू का, आता काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ शेअर केला होता, त्याच्यात मी असं सांगितलं होतं की कोकणात आता घर बांधायची संख्या भरपूर सारी वाढलेली आहे, त्याकडे तुम्ही लक्ष द्या. तर किती सर्वांना बरं वाटलं की नाही काकी तुम्ही बोलताय ते बरोबर आहे. माझं हेच म्हणणं आहे की तुम्ही याकडे लक्ष द्या. आपला कोकण दुसऱ्यांच्या हातात जाण्यासाठी जातोय ते वाचवा, कोकण दुसऱ्यांच्या हातात जाऊ देऊ नका. आपल्या कोकणामध्ये जर आपली मोठी मोठी बाग आहे आणि त्या बागेत जायसाठी जर असा छोटासा मातीचा रस्ता असतो, बाजूला पूर्ण गवत वगैरे वाढलेला असतो आणि जर तिथे आपली जर आपले म्हणजे जे येतात आपल्याला रस्ते वगैरे बनवणारे, तर त्यांच्यासाठी आपण जर जागा दिली तर आपल्याला आपल्याला म्हणजे जी आपली झाडांची लागवड जी केलेली असते त्यामध्ये जायला आपल्याला त्रास होणार नाही. आणि आपली जी बाग असते जी आपण लावतो फळझाडं वगैरे, त्या बागेपर्यंत गाड्या येतील आणि आपली जी झाडांना फळं वगैरे लागतात काही दिवसांनी, काही दिवसांनी लागतीलच, झाड आहे म्हटल्यानंतर फळं लागणारच. मग ते आपली झाडावरची ताजी ताजी फळं घेण्यासाठी आपल्याकडे व्यापारी पण येऊ शकतात. मग ते असं नाही बोलणार बाबा तुझ्या जागेत जायला जागा नाही आहे, गाडी कशी आणू, मग तूच आण, मग त्याच्यासाठी आपल्याला 4-5 माणसं करावे लागतात. तर तसं होणार नाही. गाडी आपल्या थेट बागेजवळ येणार, आपल्या झाडांजवळ, आणि आपला तिथचा तिथे ताजा माल पेट्या भरून जाणार. मग हा व्यवसायच झाला ना. आता त्या मुलांनी जे चिरेवाल्या मुलांनी जे आपल्याला माहिती दिली, त्यांची मुंबईला सुद्धा रूम आहे, त्यांनी ती भाड्याने रूम दिलेली आहे आणि ते कोकणात आले आणि असंच त्यांनी आपल्या शेतीमध्ये कष्ट केले आणि फळझाडं लावून वगैरे त्याची विक्री केली आणि त्यावरती त्यांनी एक ते डंपर घेतला आणि एक डंपर घेतल्याच्या त्यांचा डबल व्यवसाय झाला. म्हणजे शेतीचा पण झाला, फळांचा पण झाला आणि चिऱ्याची गाडी पण ते चालवतात स्वतः. आणि तसं करून त्यांनी आणखीन तिसरे 3 घेतले, असे 4 डंपर घेतले. म्हणजे हा एक आपल्यासाठी विचार करण्यासाठी एक गोष्ट आहे की बाबा आपण पण हे असं करू शकतो. ही आपली मुंबईला जाऊन आपण जी नोकरी करतो ती नोकरी आपली काही दिवसाच्या नंतर काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे आपल्याला कामावरनं काढतात किंवा आपल्याला जाता येत नाही, आपले घर लांब असतात किंवा मुंबईला आपले भाड्याचे रूम असतात. मग आपल्याला ती नोकरी कायमस्वरूपी आपल्याला राहत नाही, मग दुसरी नोकरी शोधा. तसं कोकणात तर नाही ना, कोकणात आपली ही स्वतःची नोकरी आहे, इथे तुम्हाला कधीच कोणी कमी करू शकणार नाही आणि कधी कोण बोलणार नाही काय रे आज उशिरा आला चल घरी जा, असं कोणी बोलणार नाही. याकडे पण विचार द्या. आणि ताजी फळं, ताजी भाज्या, ताज्या भाज्या, ताजी फळं, आपल्या शेतातलं धान्य हे खाऊन एकदम निरोगी जीवन जगा. माझे हे शब्द जर तुम्हाला टोचण्यासारखे असतील, जर तुम्हाला राग येत असेल तर त्यासाठी क्षमा असावी. माझं एकच म्हणणं आहे की याकडे तुम्ही लक्ष द्या, आपला कोकण दुसऱ्याच्या हातात जाण्यापासून वाचवा आणि आपले जी जागा जमीन मायभूमी आपल्यासाठी जी आपल्या आईवडिलांनी जपून ठेवलेली आहे, म्हणजे आपल्या आईवडिलांसाठी त्यांच्या आईवडिलांनी जपून ठेवले आणि आपल्यासाठी आपल्या आईवडिलांनी जपून ठेवले आणि आता आपण आपल्या मुलांसाठी जपून ठेवावी याचा मात्र विचार करा. आणि आपला कोकणामध्ये जेवढं जमेल तेवढं आपल्या कोकणामध्ये शक्यतो आपल्या जमिनी जागेमध्ये कष्ट करा, कसा तुमच्यासारखा मग श्रीमंत कोणीच नाही. माझा जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या खूप साऱ्या कोण्या कोण्यामध्ये हा माझा व्हिडिओ जेवढं जमेल तेवढं शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.